नमस्कार मंडळी, कसे आहात? छान ना? मी आज तुम्हाला दाखवणार आहे सोपी आणि झटपट चवळीची भाजी आणि सोबतच मूग डाळ शेपू भाजी दाखवणार आहे. ऑफिसला टिफिनमध्ये न्यायला अगदी परफेक्ट आहे या दोन्हीही भाज्या. पण भाज्या बनवत बनवत मी तुम्हाला वर्क फ्रॉम होमबद्दलही थोडं थोडं सांगणार आहे. सर्वात आधी मी ना कांदा कापून घेते. कांदा छान असा बारीक चिरून त्यानंतर मला जे लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या मी सर्व चिरून घेते, जसं कोथिंबीर वगैरे किंवा टोमॅटो. चवळी मी कुकरमध्ये बॉईल केलेली आहे. त्यानंतर कांदा कापून आपला झालेला आहे. एक कढई घेऊन त्यात मोहरी टाकायची आहे, जिरे टाकायचे आहे आणि कांदा टाकून परतून घेऊयात. त्यानंतर लसूण किंवा अद्रकची पेस्ट टाकून ते पण त्यामध्ये ॲड करून आपण मिक्स करून घेऊयात. चवळी मी रात्रभर भिजत घातली होती, त्यानंतर मी सकाळी ती शिजवून घेतली आहे. यामधलं पाणी काढून घेऊ आणि चवळी ही अशी वेगळी करून घेऊयात. खूप जण विचारतात की घरबसल्या काम म्हणजे खरंच शक्य आहे का? तर हो, आजकाल डाटा एंट्री, कंटेंट रायटिंग, त्यानंतर टीचिंग, फ्रीलान्सिंग अशा खूप गोष्टी आपण घरबसूनच करू शकतो. मोबाईलद्वारे किंवा लॅपटॉपद्वारे आणि इंटरनेट असलं की सुरू करता येते. तुम्ही इच्छुक असणार किंवा तुमच्यामध्ये जिद्द असेल करायची की काहीतरी करायचं आहे, घरून काम करून काहीतरी करायचे आहे, तर तुम्ही वर्क फ्रॉम होम करू शकता. त्यानंतर टोमॅटोची प्युरी यामध्ये आपण ॲड करूयात आणि हे मिक्स करून घेऊयात. यामध्ये मी लाल मिरचीसुद्धा ॲड केलेली आहे. त्यानंतर छान असं एकत्र करून तेल सुटेपर्यंत हे होऊ देऊ. त्यानंतर यामध्ये टाकूयात कोथिंबीर. छान असं तेल सुटलं आहे म्हणजे याचा अर्थ ही मसाला छान झालेला आहे. त्यानंतर यामध्ये टाकूयात आपण चवळी. ही भाजी टिफिनसाठी, ऑफिसला किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये किंवा लहान मुलांच्या डब्यांमध्ये सुद्धा आपण ही भाजी देऊ शकतो. खूप छान अशी ही भाजी लागते. ही सुकी पण तुम्ही या पद्धतीने खाऊ शकता किंवा तुमच्या घरामध्ये जर पातळ आवडत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी टाका. यामध्ये थोडंसं चवीपुरतं आपण टाकणार आहोत मीठ आणि ही असं एकत्र करून घेऊयात. ही भाजी जास्त वेळ शिजवायची गरज नाही आहे, कारण की आपण ऑलरेडी चवळी ही शिजवली होती कुकरामध्ये, त्यामुळे मग ही भाजी आपली तयार आहे. मला ही भाजी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. पातळ हवी आहे म्हणून थोडं पाणी ॲड केलं आणि पाणी ॲड केल्यानंतर ही भाजी या पद्धतीने झाली. ही भाताबरोबर खूप छान लागते. दुसरी भाजी आपण करणार आहोत, त्यासाठी घेणार आहोत आपण कढई, त्यात तेल टाकून मोहरी आणि जिरे टाकून देणार आहोत. त्यानंतर टिफिनसाठी दुसरी भाजी म्हणून आपण शेपूची बनवणार आहोत. शेपूची भाजी खूप छान लागते. जर तुम्ही यामध्ये मूगडाळ टाकून जर बनवली तर ही खूपच छान लागते. या पद्धतीने ही स्वच्छ अशी धुवून घेऊयात, कारण की ही आपल्या गार्डनमधलीच आहे, आपल्याकडे बाग आहे, त्या बागेमधलीच ही शेपूची भाजी आहे. कढईमध्ये आपण हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट ॲड केली होती. त्यानंतर आपण टाकणार आहोत त्यामध्ये हळद. हळद टाकल्यानंतर डायरेक्ट आपण यामध्ये मूग डाळ टाकणार आहोत. या पद्धतीने मूग डाळ टाकून ही मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर छान झाली की याच्यामध्ये आपण डायरेक्टच शेपू ॲड करणार आहोत. शेपू ॲड केल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकूयात आणि हे छान एकत्र करून 5 किंवा 10 मिनिटांसाठी होऊ देऊयात.
तुम्हाला असे ब्लॉग बनवायचे असेल फूडचे तर तुम्ही नक्की लवकरात लवकर बनवा आणि घर बसल्या तुम्ही छोटा पैसा कमावू शकता. त्यानंतर तुम्हाला जिद्द असेल की वर्क फ्रॉम होम काहीतरी करायचं आहे, त्यासाठी पण आपल्याकडे भरपूर असे ऑप्शन आहे, तर तुम्ही मला कमेंट करू शकता. चवीपुरते असे मीठ टाकूयात आणि त्यानंतर एकत्र करूयात. दोन्ही भाज्या छान तयार झाल्या आहेत. आता टिफिनमध्ये चवळी भाजी, मूग डाळ, शेपू भाजी सोबत भात, फुलके भरले की परफेक्ट ऑफिस टिफिन तयार आहे. तर असं स्वादिष्ट स्वयंपाक आणि थोडं कामाची माहिती मी तुम्हाला देत राहणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much for watching my video.